अतिथी भव अतिथी भव प्रत्येक जे आपली संस्कृतीच आहे की जो जो अतिथी आपल्याकडे येतो तो, तो भव त्याचं स्वागतच केलं पाहिजे त्याचा मान सन्मान केला पाहिजे त्याच्यामुळे पाहुण्यांचं स्वागत ही महाराष्ट्राची संस्कृती आहे आता काय अपेक्षा करणार दुष्काळ आणि आरक्षण महागाई आणि बेरोजगारी हे जर प्रश्न सोडवले तर आम्हाला मनापासून आनंद होईल आमचा सगळ्यांचाच प्रयत्न आहे की प्रत्येक व्यक्ती जी लोकशाही मार्गाने लोकशाही वाचवण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी जे कोणी पक्ष आहेत आम्ही सगळ्यांनी एकत्र या देशासाठी लढावं एवढीच आमची भूमिका सातत्याने पोलीस भरतीच्या गेले एक सव्वा महिने झाले युवक आणि युवती मला भेटत असतात त्यांची कागदपत्र त्यांना वेळ मिळत नाही त्यांचे जातीचे दाखले तपासणी तशी होत नाहीये मी अनेक वेळा प्रशासनालाही त्याच्यात कुठलंही राजकारण न आणता मी स्वतःही अनेक वेळा तिथल्या मोठ्या नेत्यांशी ने ने अधिकाऱ्यांशी बोललेले आहे पण अतिशय संवेदनशील पद्धतीने फक्त इलेक्शन पक्ष फोडणे घर फोडणे कारवाया करणे हे करण्यात इतकं व्यस्त आहे सरकार की त्यांना या गरीब कष्ट करणाऱ्या आपल्या मुलांनी ज्यांनी उभं आयुष्य कष्ट करून आज मेरिट वर त्यांना पोलीस भरती करायची त्यांच्यावर अन्याय करायचं पाप हे ट्रिपल इंजिन सरकार करते मी तर मी तीन महिने मागणी करते आज नाही तीन महिन्यापूर्वीच आम्हाला सगळ्यांनाच माहिती ता होतं ही परिस्थिती होणार आहे एक सरकार गंभीरच नाहीये कारण तर ते राजकारण पक्षफोडा घर फोडा इन्कम टॅक्स ई डी सीबी चे नोटिसेस पाठवण्यात इतके व्यस्त आहेत की त्यांना प्रशासन करायला वेळच नाहीये प्रचंड अस्वस्थता आहे का शेतकऱ्यांमध्ये जाऊन इंदापूर मधल्या पत्रकारांनी अनेक वेळा मला सांगितलेलं आहे की जल जीवन मिशनची ही मागणी पत्रकारांकडून सातत्याने येते मी महाराष्ट्र सरकारला दोन महिन्यापूर्वी विनंती के केली होती की जल जीवन मिशनची संपूर्ण महाराष्ट्राची श्वेत पत्रिका काढा दूध का दूध पाणी का पाणी हो मला काय आश्चर्य वाटत नाही हो। अरविंद केजरीवाल यांच्यावर जो अन्याय होतो हा अतिशय दुर्दैवी आहे खाली इंडिया आघाडीच्या वतीने खूप मोठी सभा ही पुण्या दिल्लीला केजरीवाल कुटुंब आणि आम आदमी पार्टीच्या मागे पूर्ण ताकदीने उभे आहोत अडचणीचा काळ आहे संघर्ष काळ आहे पण हम लढेंगे और जीते कोणीतरी मला तो पाठवला हो मला तो आवडला म्हणून मी तो माझ्या व्हॉट्सअप स्टेटस टाकला परिस्थिती तुमचे आशीर्वाद आणि त्याबद्दल आभार